नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेतीचा digital सातबारा कशा प्रकारे काढायचा ते जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण सर्वप्रथम गुगल या सर्च इंजिनला digital सातबारा असे सर्च करा. digital सातबारा सर्च केल्याबरोबर आपल्याला जी ही पहिली वेबसाईट दिसत आहे, लॉग इन digital सातबारा. तर हा जो सातबारा आहे तो आपल्याला कोणत्याही शासकीय, खाजगी व बँकेच्या कामाकरिता वापरता येऊ शकतो. त्यासाठी अगदी सोपी पद्धत आहे. यामध्ये लॉग इन करण्यासाठी दोन पद्धती आहेत. पहिली जी पद्धत आहे ते रेग्युलर लॉग इन, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला साइन अप करावं लागतं आणि दुसरी पद्धत ही सोपी आहे, जे की ओ टी पीच्या माध्यमातून आपण मिळवू शकतो. या ठिकाणी आपला स्वतःचा मोबाईल नंबर आपल्याला एंटर करायचा आहे. मी इथे माझा मोबाईल नंबर एंटर करतोय. त्यानंतर आपल्याला सेंड ओ टी पी या बटनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याबरोबर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पीचा मेसेज येतो. तो एस एम एस आपल्याला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता आपण आपल्या मुख्य पृष्ठावर आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकताय, आपणास सात बारा ऑप्शन दिसतोय. त्यापुढे आठ अ म्हणजेच आपल्या अधिकार अभिलेखाची प्रत सुद्धा काढता येणार आहे. तसेच ई फेरफार म्हणजेच जे online फेरफार आहेत ते सुद्धा आपणास डाउनलोड करता येणार आहेत digital साक्षांकित स्वरूपात. त्यानंतर आपणास पी आर कार्ड म्हणजेच प्रॉपर्टी कार्ड, मिळकत पत्रिकेचे फेरफार सुद्धा आपणास या ठिकाणी डाउनलोड करता येणार आहेत. आपण या अशा प्रकारचे महत्त्वाचे कागदपत्रे डाउनलोड करू शकता. येथे आपणास खाते रिचार्ज करायचे आहे. आपण साठ रुपये किंवा नव्वद रुपये सुद्धा आपल्या अकाउंटमध्ये रिचार्ज करू शकता. पे नाव या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या अकाउंटमध्ये तो आपल्या वॉलेटमध्ये बॅलन्स ॲड होऊन जाणार आहे. तर या ठिकाणी मी एक ई फेरफार डाउनलोड करतोय. तर आपणास यासाठी सर्वप्रथम आपला जिल्हा निवडायचा असतो. तो जिल्हा या ठिकाणी मी निवडतोय. त्यानंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याबरोबर त्या तालुक्यातील ज्या गावाचा आपल्याला फेरफार, सात बारा किंवा आठची नक्कल किंवा property card, P R card काढायचे ते गाव आपल्याला निवडायचं आहे. तर इथे बघा, आपण फेरफार हा ऑप्शन निवडल्यामुळे सदरील गावामध्ये online फेरफार क्रमांक अडतीसशे पस्तीस पासून पुढील फेरफार डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहे असं सांगते. म्हणजेच इथून पुढे online फेरफार आहेत, यापूर्वीच्या हस्तलिखित असणार आहेत. तर फेरफारच्या बाबतीत फक्त आपल्याला असा मेसेज येऊ शकतो. सातबारा आणि आठसाठी असा मेसेज येणार नाही. ओके या बटनवरती क्लिक करा आणि आपल्याला जो हवा आहे तो फेरफार नंबर आपण या ठिकाणी एंटर करायचा आहे. मी या ठिकाणी हा फेरफार नंबर केला आणि डाउनलोड या बटनला क्लिक करायचं आहे. ओके म्हणायचे आपल्याला. ओके म्हणल्याबरोबर आपल्यासमोर ते डॉक्युमेंट या ठिकाणी अशा प्रकारे डाउनलोड होणार आहे. तर अगदी आपण आपल्या मोबाईलवरून तर आपण आपल्या मोबाईलवरून अशा प्रकारे सातबारा, आठची प्रत, ई फेरफार किंवा पी आर कार्ड डाउनलोड करून घेऊ शकता digital स्वरूपामध्ये. आणि हे digital सातबारा, हा जो digital सातबारा आहे तो आता आपणास कोणत्याही शासकीय कामासाठी वापरता येतो. धन्यवाद.